या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. श्रीनिवास तीर्थयात्रा सेवा संघम संपर्क नव्याण्णव एकवीस चौदा शून्य नऊ नव्याण्णव. आस्था फाउंडेशन तर्फे यंदाची दिवाळी वंचितांसोबत उपक्रम. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक तर्फे यंदाची दिवाळी वंचित व गरजू बांधवांसोबत साजरी करण्यात आली. समाजातील उपेक्षित घटकांना दिवाळीच्या आनंदात सहभाग करून घेण्याचा हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. एक हजार निराधार महिलांना साडी वाटप, अडीचशे अनाथ मुलांना नवीन कपडे वाटप, पंच्याहत्तर भिक्षुकांना कार्यक्रम घोंगडे वस्ती येथील अथर्व गार्डनमध्ये करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत अनाथ मुलांना नवीन कपड्यांचं वाटप, निराधार महिलांना साड्यांचं वितरण, तसेच रस्त्यावर राहणाऱ्या भिक्षुकांना अभ्यंगस्नान व फराळ वाटप करण्यात आलं. याशिवाय अंध, अपंग, कुष्ठरोग वसाहतीतील महिला, एच I V ग्रस्त महिला आणि पूरग्रस्त नागरिकांनीही दिवाळीचा आनंद घेण्यात आला. संस्थेच्या स्वयंसेवकांनी विविध ठिकाणी जाऊन या समाज घटकांपर्यंत दिवाळीचा प्रकाश पोहोचवला. दिवाळी हा आनंद आणि प्रेमाचा सण असून वंचितांसोबत साजरे केल्यानं त्याचा खरा अर्थ पूर्ण होतो, असे संस्थेचे विजयकुमार छंचूर यांनी सांगितलं. प्रथमतः भिक्षुक लोकांना पाहुणे मंडळींच्या हस्ते अभ्यंग स्नान घालण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभले भूमापन अधिकारी माननीय गजानन पौळ, बीएसएनएल मुख्य मुंबईचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळे, Lions club member Swaminath Kalshetti, Shivlal Haralekar Mali, family physician doctor Amit Bakade व समाजसेवक माननीय राजू हौशेट्टी. तर ज्यांच्या सहयोगानं कार्यक्रम यशस्वी पार पडला त्या एन्ड्रवेल स्टारलेटच्या अध्यक्षा सोनिया चंकेश्वर, सेक्रेटरी लोणी मॅडम, एक्झिक्युटिव्ह संध्या रच्चा इत्यादींची उपस्थिती लाभली. माणसाच्या गरजा अनंत आहेत. थोडक्यात रात्र थोडी सोंग फार आणि अलीकडे वाढलेली महागाई सर्वसामान्यांनाही तोंडवर करू न देणारी परिस्थिती, मग तिथे गरिबांची काय दिवाळी साजरी होणार? वंचितांनाही दिवाळी सणाचा आनंद मिळावा याच हेतून गेल्या अकरा वर्षापासून आस्था रोटी बँक कार्य करते. यावेळी प्रमुख पाहुणे यांचं मनोगत झालं. गजानन पोळ यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँकेचं काम खरंच गोरगरीब गरजू लोकांना मदत करत असतं. त्या निराधार महिलेच्या चेहऱ्यावरच्या हास्य पाहून मी भावनिक झालो. असं संस्था सोलापुरात खूप काम कमी आहेत जे गोरगरीब लोकांना सणवार जाणीव होऊ देत नाहीत, असं आपल्या मनोगतात म्हटलंय. त्यानंतर अनाथ मुलांना नवीन कपडे, निराधार महिलांना व कुष्ठरोग वसाहतमधील महिलांना तसेच एच I V ग्रस्त महिलांना व वृद्धाश्रमातील आजींना नवीन साडी व फराळ वाटप करण्यात आले. तर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आस्थाच्या वतीने परिश्रम घेतले. ज्येष्ठ सभासद इंदुबाई छंचुरे, आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, अविनाश मार्चला, रवींद्र गोयल, सूरज रघुजी, प्रकाश डोंगरे, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुर्डे, सुरेखा पाटील, विद्या सिंघम, पतं पतंजली योग समितीच्या स्वामी चराटे मॅडम, भाटिया मॅडम आदींनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विद्या सिंघम यांनी केलं. या उपक्रमात स्थानिक नागरिक, स्वयंसेवक, सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
व गोरगरिबांसाठी स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याच्याच औचित्याने दिवाळी हा सण जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक प्रकाशाची दिवा घेऊन येतो. असे ही दिवाळीचा सण वंचितासोबत, गोरगरिबासोबत, कष्टकऱ्यासोबत करण्याचा निर्णय या ठिकाणी आस्था रोटी बँक दरवर्षी न चुकता या हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला जातो. त्यामध्ये आस्था रोटी बँकेचे विजयजी चिंचुरे व आस्था रोटी बँकेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असतात. आणि खरोखरच हे हा जो उपक्रम आहे हा माझ्या तर बघण्यामध्ये कुठे झाला नाही, कारण मी मुंबईमध्ये काम करतो. तर असे देखील असा उपक्रम दिवाळीचा जे तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनं फराळ वाटप किंवा कपडे वाटप करतात, परंतु असा जो कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होतो हा खरोखरच संपूर्ण भारतामध्ये असा कार्यक्रम कुठंच मला बघायला मिळाला नाही. पण परंतु या ठिकाणी जो कार्यक्रम केला जातो ते प्रत्येकाचे जे भिक्षुक आहेत खास करून की त्यांना देखील या ठिकाणी आवर्जून बोलवलं जातं आणि त्यांच्या देखील एक जीवनामध्ये प्रत्येक त्यांना जरी कोण नसलं तर आम्ही तुमच्यासोबत आहे अशा पद्धतीचे एक धीर या ठिकाणी आस्था रोटी बँकेच्या वतीने दिलं जातं. तर या ठिकाणी मी प्रत्येक आस्था रोटी बँकेचे जे कळत न कळत यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या प्रत्येकाचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आम्हाला या कार्यक्रमाचा
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.